नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
उल्हास नदीवर वडवली कल्याणला जोडणारा ब्रिटिशकालीन उड्डाण पूल अतिशय जीर्ण झाला असून मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी त्या ठिकाणी नवीन पुलाची उभारणी करण्याची मागणी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे. राज्याच्या पावसाळी अधिवेशनात आमदार भोईर यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे हा गंभीर प्रश्न मांडत त्याकडे शासनाचे लक्ष वेधले. उल्हास नदीवरील वडवली हा ब्रिटिशकालीन उड्डाण पुलावरून सध्या एकेरी वाहतूक सुरू आहे. त्यामुळे दोन गाड्या समोरासमोर आल्यानंतर या ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी होते. काही दिवसांपूर्वीच पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्याने निष्पाप लोकांचा मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असून त्यामुळे या पुलावरून जाणाऱ्या नागरिकांमध्येही असुरक्षिततेची भावना निर्माण झाल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी सभागृहाला दिली. कल्याण शहर आणि टिटवाळा परिसरात असणारे सर्व गावे यांना जोडण्याचं काम हा उड्डाणपूल करत आहे. मात्र ब्रिटिशांच्या काळात त्याची निर्मिती झाल्याने आता हा उड्डाणपूल रहदारीसाठी धोकादायक बनलाय. पावसाळ्यात तर या उड्डाणपुलाची अवस्था अतिशय बिकट होऊन जाते. मुसळधार पावसामुळे नदीपात्रातील पाण्यामध्येही वाढ होत असल्याने बऱ्याचदा खालून वाहणारे नदीचे पाणी रस्त्यावर उसळून येत असल्याचंही आमदार भोईर यांनी यावेळी सांगितले. तर या ठिकाणी नवीन उड्डाणपूल बांधणार असल्याचे आश्वासन महापालिका आणि M M R D A कडून गेल्या अनेक वर्षांपासून मिळत आहे. आपल्या आमदारकीला आता सहा वर्ष झाली आहे, परंतु अद्याप या नवीन उड्डाणपुलाचे काम सुरू झालेले नसल्याचेही त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. या सर्व गोष्टींचा विचार करता कोणतीही मोठी दुर्घटना होण्याच्या अगोदर या ठिकाणी नवीन उड्डाणपुलाची निर्मिती करण्याची आग्रही मागणी आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी राज्य सरकारकडे केली आहे. Bureau report, Titwala news, Kalyan.
सदस्य विश्वनाथ भोईर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी कल्याण शहरातील एका मुद्द्याकडे शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. महोदय, कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उल्हास नदीवरील वडवली उड्डाणपूल हा ब्रिटिशकालीन उड्डाणपूल असून पूर्णपणे जीर्ण झालेला आहे. पुलावरती एकेरी वाहतूक असल्यामुळे दोन गाड्या येताना तिथे मोठी वाहतूक कोंडी निर्माण होते. अलीकडेच पुणे जिल्ह्यातील ब्रिटिशकालीन इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यामुळे ह्या पुलाबाबतीत कल्याणकरांची धाकधूक वाढलेली आहे. कल्याण शहर त्यानंतर टिटवाळा भागातील पूर्णपणे भाग आहे तो ह्या पुलावरती अवलंबून आहे. म्हणून मी आपल्यामार्फत शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की हा उड्डाणपूल नव्याने बांधण्यात यावा, कारण ब्रिटिशकालीन पूल असल्यामुळे तो जवळजवळ रहदारीसाठी अयोग्य झालेला आहे आणि असं असल्यामुळे पावसाळ्यात तर ह्या ब्रिजची परिस्थिती फार कठीण होते. पाणी खालून वाहताना रस्त्यावरती उडतो, एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथे पाणी कोंडलं जातं. त्यामुळे वाहतूक कोंडीमुळे पूर्णपणे भाग हा ठप्प होतो आणि शहाड, आंबिवली, टिटवाळा शहर यांचं पूर्णपणे कल्याणशी संपर्क तुटून जातो. तर माझी एक विनंती होती, कुठलीही एखादी घटना होण्याच्या अगोदर हा ब्रिज बऱ्याच वर्षापासून आम्ही ऐकतो, महापालिका सांगते, एम I D सांगते की हा ब्रिज बांधण्यात येणार आहे, बांधण्यात येणार आहे. असं करता करता माझी स्वतःचीच आता सहा वर्ष चालू झाली, परंतु ह्या ब्रिजचं काम अजूनपर्यंत झालेलं नाही. आता एक एक सेकंद तरी ह्या पुलाची नव्याने निर्मिती करावी असं मी आपल्यामार्फत शासनास विनंती करतो. धन्यवाद.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.